नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात वसलेल्या आचरा गावातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धास्थान असलेले रामेश्वर मंदिर. रामेश्वर मंदिर हे भगवान शंकर यांना समर्पित आहे. कोकणातील निसर्गरम्य परिसर, शांत वातावरण आणि पारंपरिक मंदिर रचना यामुळे हे ठिकाण भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरते. हे मंदिर परिसरातील ग्रामदेवताचे स्थान मानले जाते आणि स्थानिक लोकांची येथे अपार श्रद्धा आहे. महाशिवरात्र, श्रावण महिना तसेच इतर सण इथे मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. भाविक येथे अभिषेक, रुद्राभिषेक, नवसफेड आणि विशेष पूजा करतात. हे मंदिर शेकडो वर्षांपासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. मंदिराची रचना साधी असूनही ती कोकणातील पारंपरिक स्थापत्यशैलीचे सुंदर उदाहरण आहे. मंदिरातील शिवलिंग अत्यंत पवित्र मानले जाते आणि येथे दर्शन घेतल्याने मानसिक शांती व सकारात्मक ऊर्जा मिळते. रामेश्वर मंदिर हे केवळ धार्मिक स्थान नसून ते गावातील सामाजिक व सांस्कृतिक जीवनाचे केंद्र देखील आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली भक्ती आणि श्रद्धा आजही या मंदिराशी घट्ट जोडलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमो पार्वतीपते, हर हर महादेव.